सोशल मीडियावर रोज अनेक नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ आपल्याला हसवतात तर काही व्हिडिओ खूप काही मोलाचा संदेश देऊन जातात. यात काही व्हिडिओ असे असतात की जे पाहिल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की या जगात खरंच माणुसकी शिल्लक आहे का? पण काही व्हिडिओतून खऱ्या माणुसकीचं दर्शन आपल्याला घडतं. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात रखरखत्या उन्हात रस्त्यावरील पानपोईवर तहानेनं व्याकुळ झालेली एक गाई उभी आहे. यावेळी तिथून एक व्यक्ती येतो आणि तो गाईला ज्या प्रकारे मदत करतो ते पाहून सर्वांनाच आश्चर्यचकित वाटतं आणि अनेक जण असं म्हणतायत की या जगात खरंच माणुसकी अजूनही शिल्लक आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यात उन्हाचा तडाखा वाढू लागलेला आहे. अशा स्थितीत अनेकांना सकाळी अकरा वाजल्यापासून उष्णतेच्या झळा सोसाव्या लागतायत. यात दुपारच्या वेळी घराबाहेर पडणंही नकोसं झालंय. माणसांनाच इतका त्रास होतोय तर जनावरांना किती त्रास होत असेल विचार करा. तीव्र उष्णतेमुळे वारंवार तहान लागतीये. माणूस असो वा प्राणी, प्रत्येकाला पाण्याची गरज असते. पण माणूस कुठूनही कोणाकडूनही पाणी मागून पिऊ शकतो, पण मुक्या प्राण्यांना अडचणी येतात. व्हायरल व्हिडिओत असंच काहीसं पाहायला मिळतंय. तहानलेली एक गाई रस्त्याच्या कडेला असलेल्या पानपोईवर पाणी पिण्याचा प्रयत्न करते, पण तिला नळ उघडता येत नसल्यानं पाणी पिण्यास अडचणी येत होत्या. पाण्यासाठी गायीची सुरू असलेली धडपड पाहून रस्त्यावरून जाणारी एक व्यक्ती तिथे येते आणि गायचे पाणी पिऊन पोट भरत नाही तोपर्यंत नळ दाबून आपल्या हाताच्या ओंजळीनं तिला पाणी पाजतो. सध्याच्या जगात माणुसकी हरवली जात असल्याच्या अनेक घटना आपण आजूबाजूला घडत असल्याचं पाहतो. संकटाच्या वेळी माणसाला मदत करावी, वेळ पडली तर आपण दोन घास कमी खावे पण भुकेलेला एक घास तरी द्यावाच असं अनेकांना लहानपणापासून शिकवलं जातं. पण आपण किती जण हे फॉलो करतो असा प्रश्न आहे. पण व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये व्यक्तीनं जे काही केलं ती खरी माणुसकी आहे असं म्हणायला हरकत नाहीये. हा भावनिक व्हिडिओ एक्सवरती ॲट मधु क्वीन नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरनं अशी कमेंट केली आहे की माणुसकी अजूनही जिवंत आहे. तर दुसऱ्या एका युजरनं अशी कमेंट केली आहे की खरंच खूप सुंदर. तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की प्रत्येकाला मदत करत राहा, कुणास ठाऊक कोणत्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि तुमचं जीवन स्वर्ग बनून जाईल. तर viral video पाहून तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका.